नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेलला सर्वांनी बघितलं असेल, पोलीस भरती 2022-23 संदर्भात अत्यंत महत्वाची बाब आपण आज इथे घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, भरपूर विद्यार्थी मित्रांनी काय केलेलं आहे, एकापेक्षा जास्त अर्ज पोलीस भरती 2022-23 ला तिथे केलेले आहेत. तर काही विद्यार्थी मित्रांनी काय केलं, आधार कार्ड चेंज करून अर्ज तिथे भरलेले आहेत. तर आता काय झालंय नेमकं, ओके, त्यावेळेस आपल्याला सांगितलं होतं एकापेक्षा जर जास्त अर्ज केले तर त्या विद्यार्थी मित्रांना बाद करण्यात येईल. पण भरपूर विद्यार्थी मित्रांनी तरीही अर्ज केले. मग आता त्यांना नेमकं काही ठिकाणी आपल्याला असं ऐकायला येतं की एकापेक्षा जास्त अर्ज जर केले असेल तर अशा विद्यार्थी मित्रांना बाद तिथे केलं जाईल. काही ठिकाणी आपल्याला असं ऐकायला येतं एकापेक्षा जास्त अर्ज केले असेल तर त्या विद्यार्थ्यांना काही ठिकाणी पात्र केलं जाईल. तर नेमकं काय आहे बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सर्वात महत्वाची पहिली गोष्ट सांगू इच्छितो की लेकरांनो, तुम्ही जर एकापेक्षा जास्त अर्ज सादर केले असेल तर अजिबात पुरावा घाबरून जायचं काम नाही. का? कारण लेकरांनो, आपल्याला काही महत्वाच्या अटी त्यांनी इथं आता दिलेल्या आहेत. आपण जरी आता एकापेक्षा जास्त अर्ज केले असेल तरी आपल्याला काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला आता इथे पाळायच्या आहेत. तर द्या लक्ष पुरावा, सर्वात महत्वाची गोष्ट, नेमका एकापेक्षा जास्त अर्ज नेमकं कोणते आहे, बरोबर आहे की नाही? आता काही विद्यार्थी मित्रांनी काय केलं, पोलीस शिपाईसाठी अर्ज भरला, SRPF साठी अर्ज भरला, ड्रायव्हर साठी अर्ज भरला, कारागृहासाठी अर्ज भरला. मग एकापेक्षा जास्त अर्ज आहेत, मग सर आम्हालाही असा प्रॉब्लेम येईल का? अजिबात नाही. नेमका हा प्रॉब्लेम कुणाला आहे कुणाला नाही या गोष्टी समजून घ्या. समजा आता पुणे शहर आहे, तुम्हाला एक उदाहरण मी देतो आहे. पुणे शहर आहे, आता या पुणे शहरामध्ये समजा आपले काही विद्यार्थी मित्र आहे. समजा एका आपल्या विद्यार्थी मित्रानं पुणे शहरामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेला आहे पुणे ग्रामीणला वर्गात. दुसरं, त्या मित्रानं आपला पुण्याला लोहमार्गसाठी अर्ज केलेला आहे, लोहमार्गसाठी, किंवा त्याने हा लोहमार्ग अर्ज नगरला केला आहे किंवा मुंबईला केलेला आहे तरीही चालेल, टेन्शन घ्यायचं काम नाही. किंवा पुण्याला केलेला आहे. कुणी कारागृहाचा फॉर्म पुण्याला भरलेला आहे, कारागृह फॉर्म कुठं भरलाय, पुण्यात भरलाय, कुणी नगरला भरलाय, कुठेही भरू द्या, काही टेन्शन नाही. त्यानंतर बँड्समन, काहींनी बँड्समनचा फॉर्म काय केलाय, भरलेला आहे. आता बघा, असे काही विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी शिपाई पदाचा, लोहमार्ग, कारागृह आणि बँड्समन अशा पदाचे अर्ज केलेले आहेत. त्यानंतर SRPF, असे 5 फॉर्म भरलेले भरपूर विद्यार्थी मित्र आपल्याकडे आहे. तर या विद्यार्थी मित्रांना काही प्रॉब्लेम येत नाहीये. नेमकं अडचण येते कोणाला? अडचण येते अशा विद्यार्थी मित्रांना, समजा आपला बब्या लय हुशार, आपल्या बब्यानं त्याच्या आधार कार्ड वरती पोलीस शिपाईचा फॉर्म भरला पुणे ग्रामीणला, पुणे ग्रामीणला त्याच्या आधार कार्ड वरती पोलीस शिपायासाठी फॉर्म भरला, पुढं पोलीस शिपाई. त्यानंतर आपला बब्या लय हुशार, आपल्या बब्यानं ठाण्यामध्ये दुसऱ्याच्या आधार कार्डवर, घरच्याच्या आधार कार्डवर ठाण्याला फॉर्म भरला, ठाणे ग्रामीणला फॉर्म भरला दुसऱ्याच्या आधार कार्डवरती. एवढा आपला बब्या हुशार. पुढं पोलीस शिपाई पदासाठी असे जर अर्ज तुम्ही केले असेल, म्हणजे शिपाई याच पदासाठी दोन दोन जर अर्ज केले असेल किंवा त्यापेक्षा जास्त अर्ज केले असेल, शिपाई पदासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त अर्ज केले असेल, तर अशाच विद्यार्थी मित्रांना काय होणार आहे पुराव? अशाच विद्यार्थी मित्रांना इथे महत्वाच्या गोष्टी मला सांगायच्या आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी शिपाई पदासाठी एक फॉर्म भरलाय, लोहमार्गासाठी सुद्धा एकच भरलाय, कारागृहासाठी सुद्धा एकच भरलाय, बँड्समन साठी सुद्धा एकच आहे आणि SRPF साठी सुद्धा एक आहे. अशा विद्यार्थी मित्रांना काही चिंता करायची गरज नाही. फक्त ही गोष्ट कोणासाठी आहे? एखाद्यानं कारागृहाचे 3-3 फॉर्म भरले. एका मित्रानं मला फोन केला, म्हणे सर 22 फॉर्म भरले, म्हणे 22, किती 22 अर्ज केलेत म्हणे, 22, काय करू म्हणे आता, जगू का मरू? 22 अर्ज केले. एका लेकरांनी आपल्या याच युट्यूब वरती आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो, तिथे कमेंट केली लाईव्ह मध्ये, म्हणे सर 4000 रुपये फी भरून फॉर्म भरले, 4000 रुपये फी भरून फॉर्म भरले. अबे रताळ्या, त्याने सुरुवातीलाच तुला सांगितलं होतं गृहमंत्र्यानं, काय जेव्हा आपल्याकडे पोलीस भरतीचा GR आला तेव्हा काय म्हटलं होतं, प्रत्येक विद्यार्थी मित्राला एका पदासाठी एकच अर्ज करता येईल. मग शिपाई पदासाठी एकच अर्ज करता येईल, लोहमार्गासाठी एकच अर्ज करता येईल. तो ऐकलं का? अजिबात नाही. मग तो हे वाढव कुठे करून ठेवले, तो हे आधार कार्डवर फॉर्म भरता येईना, तो आजीचा आधार कार्डवर भरला, माईच्या आधार कार्डवर भरला, राहिला स्वरला तो मामा आणला, मामी आणली, मामाची पोरं आणली, सगळ्याच्या आधार कार्ड. वा रे माझ्या वाघा, किती हुशार झाला तू. ओके, मग आता चिंता करीत बसायचं काम नाही, आपल्याकडे आयडिया आहेत, घाबरायचं काम नाही. आता काय झालं बघ, तू फॉर्म जास्त भरल्यामुळं तुला काय झालंय, ए राव तुला काय झालं, असा मेसेज तिथे येऊ राहिला. मेसेज काय येतोय बघा, आपण ज्या विद्यार्थी मित्रांना असा संदेश येत आहे मोबाईलवरती त्यांच्यासाठी विशेष सूचना, आपण सन 2022-23 या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकांचा ऑनलाईन आवेदन अर्ज केलेले आहेत. म्हणजे 2022-23 जी आपली जी पोलीस भरती आहे, या 2022-23च्या पोलीस भरतीच्या पोलीस शिपाई पदासाठी या आपल्या बबेनं ज्याला हा मेसेज आलाय त्या बबेनं या शिपाई पदासाठी तुम्ही काय केलंय? अरे बरोबर, एकापेक्षा जास्त घटकांना ऑनलाईन आवेदन केलेले आहेत, म्हणजे अर्ज केलेले आहेत. ऑनलाईन जास्त फॉर्म तिथे भरले, एकापेक्षा जास्त. काय म्हटलं आता पुढे पहा, पोलीस भरती जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची तरतूद आहे. त्यामुळे आपण विविध घटकात केलेल्या अर्जांपैकी एका पदाकरिता कोणत्याही एका घटकाचा आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही एका घटकाची निवड करून त्याप्रमाणे हमीपत्र भरून देण्यासाठी आपण म्हणतो ना, वित्तिक हॉल, पोलीस मुख्यालय ठाणे, ग्रामीण पोलीस आयुक्तालय कार्यालय ठाणे, शहराचे शेजारी ठाणे पश्चिम येथे शुक्रवारी 10/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता न चुकता हजर राहावी. पाय बघा, आता या बाब्यानं काय केलं, समजा उदाहरण पुणे ग्रामीणला फॉर्म भरलाय आणि ठाणे ग्रामीणला फॉर्म भरलाय. पुणे ग्रामीण आणि ठाणे ग्रामीण असे दोन फॉर्म भरलेले आहे. मग याला काय झालं, ठाणे ग्रामीण वरून पण मेसेज आला आणि पुणे ग्रामीण वरून पण मेसेज आला. मग आता अशा विद्यार्थी मित्रांनी जर कांड केला असेल माझ्या भाषेत तर परत तुम्हाला ते काळजी घेणं गरजेचं आहे. आता आपण आगाऊ कुठे केलेले आहेत, मग आता ठाणे ग्रामीणच्या जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अभ्यासाव्या लागेल. त्याचं जुनं मेरिट काय आहे, तिथे एकूण किती अर्ज आलेले आहेत, आपल्या कॅटेगरीमध्ये किती अर्ज आहे, तिथे आपल्यासाठी किती जागा आहे, ठाण्यामध्ये सुद्धा तेच आपल्याला अभ्यासायचं. आणि तुला दोन्ही पैकी जिथं योग्य वाटेल तिथे तो उपस्थित राहायचं तो या मेसेज नुसार. ओके, आता परत एक नवीन जीआर काढला, तोही आधी वाचू, नंतर वाचून दाखवतो. या गोष्टी लक्षात घे. म्हणजे तुला ठाणे ग्रामीण आणि तुला पुणे ग्रामीण दोन्हीकडे उपस्थित राहण्याची आवश्यकता नाही. तू एका ठिकाणी जिथं तुला गरज आहे की तुला वाटतं बा मी इथं पोलीस होऊ शकतो, तू तिथे जाऊन उपस्थित राहा. बाकीचे तुझे फॉर्म ऑटोमॅटिक कॅन्सल होऊन जातील. तिथे उपस्थित राहणं तुला गरजेचंच आहे. आता एका बाब्यानं 22 फॉर्म भरले, मग त्यानं 22 ठिकाणी उपस्थित राहायचं का? अजिबात नाही. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट, आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीये निमित्त सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तर पोरांनो, the AK अकॅडमीचे आपल्या जे सर्व ऑनलाईन कोर्सेस आहेत, सर्व कोर्सेस वरती आपण एक्स्ट्रा 20% डिस्काउंट घेऊन आलेलो आहे. जर बरोबर तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करत असेल तर 599 रुपयाला संपूर्ण पोलीस भरतीची 12 महिन्याची बॅच आहे. त्यानंतरला सरळ सेवेची 599, आपल्याला आरोग्य सेवक सेविकेची बॅच आहे. एमपीएससी ची बॅच 1650, संपूर्ण मराठी व्याकरण 25 पैकी 25 मार्क, 240 रुपये एक वर्ष बॅच. गणित बुद्धिमत्ता 50 पैकी 47 प्लस मार्क, 320 रुपयाला गणित बुद्धिमत्तेची बॅच, एका वर्षाचा कालावधी. ही ऑफर तुम्हाला फक्त 2 दिवस असणार आहे, 10-11. ज्या लेकरांना बॅच परचेस करायचे त्यांनी आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल, माझा मोबाईल नंबर आहे 9370706679, केव्हाही मला कॉल करू शकता. ही पोलीस भरतीची आपली बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. 799 फी आहे, पण तुला आता किती आकारलं? 599. लाईव्ह मध्ये 2023, 2021 आणि 2018च्या पोलीस भरतीच्या पेपरचं स्पष्टीकरण होणार आहे. बाकी सगळा सिलेबस तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात भेटणार आहे. The AK अकॅडमीची त्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल. इथे माझा नंबर आहे, कधीही मला कॉल करू शकता. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. अरे भैया, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता मेरे यारो, हौसलों से उड़ान होती है. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरायचं काम नाही. ओके, आता नवीन त्यांनी GR काय काढलाय तो एकदा समजून घेऊया. ते म्हणतात, सन 2022-23 या वर्षातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती 2023 करिता देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एकाच घटकात अर्ज करू शकतात. घटक म्हणजे काय? तर आता पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीण, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, पुणे शहर, याला आपण काय म्हणतो? पिंपरी चिंचवड. हे घटक आहे. पिंपरी चिंचवड हे काय आहेत? आपले घटक आहे. हे घटक आहे. अशा पद्धतीने मी एकतर याच घटकात अर्ज करू शकतो या एका पदासाठी. मग मी पुणे ग्रामीणला शिपायाचा केला, ठाणे शहराला मी चालकचा केला, चालतं. पुणे शहराला मी SRPF केला, चालतं. बँड्समनला मी कुठे केला? पिंपरी चिंचवडला केला, चालतं. असं चालतं, याला काही प्रॉब्लेम नाही. पण शिपायासाठीच यानं 10-10 अर्ज केले, तिथं प्रॉब्लेम आलेला आहे. ह्यो पॉईंट क्लिअर करून घ्या. अशी तरतूद करण्यात आली आहे, परंतु आपण एका पदाकरता एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज सादर केल्याच्या निदर्शनास आलेले आहेत. म्हणजे आपण एका पदापेक्षा जास्त का एका पदाला एक पेक्षा जास्त अर्ज दिलेले आहेत. आपण याद्वारे सूचित करण्यात येते की आपण ज्या पोलीस घटकात हद्दीत राहत आहोत त्या पोलीस अधीक्षक कार्यालय समक्ष जाऊन फक्त एकाच घटकासाठी एकच आवेदन ग्राह्य धरण्यात यावे व उर्वरित विविध ठिकाणी सादर केलेले अर्ज रद्द करण्यात यावे, असे हमीपत्र स्वाक्षरात भरवून देण्यात यावे. आता बघ, आता इकडे मेसेज त्यांनी असा पाठवला आणि हा आपल्याला GR दिला. या GR मध्ये काय सांगितलं लक्षात घे. आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की आपण ज्या पोलीस घटकाच्या हद्दीत राहत आहोत, पोलीस अधीक्षक कार्यालय सक्षम जाणून फक्त एकाच घटकासाठी एकच आवेदन ग्राह्य धरावे व उर्वरित विविध ठिकाणी सादर केलेले अर्ज रद्द करण्यात यावे असे हमीपत्र भरवून त्यावर स्वाक्षरी करणे. पाहिलं का? म्हणजे आता मी फॉर्म भरलाय पुणे ग्रामीणला, ठाणे ग्रामीणला, पुणे शहराला, पिंपरी चिंचवडला, पण मी राहतोय अहमदनगरला. मग मी काय करू शकतो? अहमदनगरचं जे पोलीस आपण म्हणतो ना पोलीस अधीक्षक कार्यालय आहे तिथं स्वतः जाईल, अहमदनगरला चालेल, अहमदनगर मध्ये जाईल. तिथं गेल्यानंतर मी काय करेल, पोलीस अधीक्षक कार्यालय सक्षम जाऊन फक्त एकाच घटकासाठी एकाच आवेदन ग्राह्य धरण्यात यावे व उर्वरित काय करण्यात यावे, रद्द करण्यात यावे असं हमीपत्र भरून देऊ शकतो. म्हणजे या मेसेज प्रमाणे हा बाब्या जर ठाण्याला गेला तरी चालेल, ओके. किंवा हा ठाण्याला न जाता हा त्याच्या शहरात गेला, जिथे त्याला जवळ आहे तिथं गेला आणि तिथं त्यानं हे हमीपत्र भरून दिलं तरी चालेल, टेन्शन घ्यायचं नाही. या हमीपत्र भरण्याची तारीख आहे 8 मे पासून ते 17 मे पर्यंत. 8 मे पासून ते 17 मे पर्यंत तुम्ही तिथे जायचं आणि ते तुमचं काय कांड तुम्ही केलंय ते मिटवायचं. 17/5/2024 पर्यंत आपण सदर कार्यवाही न केल्यास त्यानंतर आपले सर्व आवेदन अर्ज रद्द करण्यात येईल. मग आता 17 मे पर्यंत जर आपण तिथे गेलो तर आपल्याला ग्राह्य धरलं जाईल. 17 मे पर्यंत जर आपण तिथे गेलो नाही तर या 17,000 पदाच्या भरतीला आपण मुकलो जाईल. 17,000 पदाची भरती लेकरांना आपल्याला देता येणार नाही. त्यामुळे ही कळकळीची विनंती आहे की सर्वांनी तिथे जा आणि हे जे आपलं हमीपत्र आहे हे आपल्याला भरून द्यायचंय. त्यामध्ये उमेदवाराचे पूर्ण नाव टाकायचे, आपले टोकन क्रमांक टाकायचे, आवेदन अर्ज क्रमांक टाकायचा, अंतिम निवडलेला घटक टाकायचा, उमेदवाराचा आधार क्रमांक टाकायचा. म्हणजे बघ, तुला अनुक्रमणिका तुला जेवढे भरलेले तेवढे तुला ही प्रिंट तिथे घ्यायची आणि तिथे जाऊन तुला फॉर्म भरायचा आहे. यो फॉर्म भरायचा आहे. इथे तुला तुझं नाव टाकलं पूर्ण. म्हणजे मी काय केलंय बघा, मी 3 फॉर्म भरले. मग 1 नंबरचा फॉर्म, उमेदवाराचे पूर्ण नाव, इथं माझं नाव टाकलं, ओके. इथं मी टोकन क्रमांक टाकला, आवेदन अर्ज क्रमांक, सगळं. तुझी जी प्रिंट आहे, फॉर्म भरलेली जी प्रिंट आहे ती प्रिंट, तुझे फोटो आणि तुझ्या आधार कार्डची झेरॉक्स आणि सोबत तुझे डॉक्युमेंट सुद्धा राहू दे. या सगळ्या गोष्टी घेऊन तू तिथे जाशील, ओके. ही महत्वाची बाब लक्षात ठेव. त्यानंतर अंतिम निवडलेला घटक आणि तुझा आधार कार्ड, ओके. 1, 2, 3 या पद्धतीने मला 3 नमुने भरायचे आहे. हे भरल्यानंतर मला पुढे हमीपत्र भरून द्यायचंय. माझं नाव, माझं वय, मी राहणार, आवेदन अर्ज क्रमांक, टोकन क्रमांक, हे तुला जिथं ठेवायचंय, म्हणजे तुला ज्या पदासाठी राहायचंय मला ठाणे ग्रामीणसाठीच राहायचंय कायमस्वरूपी, मला पुणे ग्रामीणसाठीच राहायचं आहे, मला तिथेच परीक्षेला बसायचं आहे, तिथेच मैदान द्यायचं आहे, तिथलं हमीपत्र आपल्याला भरायचं आहे. या हमीपत्र झाल्यानंतर तुला इथे स्वाक्षरी करायची आणि मग तुला तिथे काय होईल, ग्राह्य धरलं जाईल, अन्यथा आपला कार्यक्रम वाजवतील. त्यामुळे लक्षात ठेवा, जाताना आधार कार्ड सोबत न्यायचं, राहिले तर आपले डॉक्युमेंटचे ओरिजिनल नसले तर झेरॉक्स सोबत घेऊन जाय. ओके, आणि आपला एखादा फोटो राहू दे सोबत, लागला तर लागला, या सगळ्या गोष्टी सोबत राहू दे. ओके, आणि हे पूर्ण करून हे 17 मेच्या ज्या विद्यार्थी मित्रांना बॅच घ्यायची असेल त्यांनी भराभरा बॅच घेऊन टाका. अक्षय तृतीयेनिमित्त तुम्हाला 20% ऑफर दिलेली आहे. जी आपली परवा पोलीस भरतीची बॅच 799 रुपयाची आहे, ती तुम्हाला फक्त 599 रुपयाला भेटणार आहे. ओके, ज्या लेकरांना बॅचेस परचेस करायचे आहे आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर आहे 9370706679, केव्हाही मला कॉल करू शकतात. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण नवीन लेक्चर सिरीज मध्ये संध्याकाळी दररोज आपल्या 9 ते 11:30 वाजतेपर्यंत 2.5 तास याच आपल्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह लेक्चर असतात. सकाळी सुद्धा आपलं 12 ते 1:30 वाजेपर्यंत 1.5 तास लाईव्ह लेक्चर असतं, तेही लेक्चर करत चला. ओके, भेटूया नवीन लेक्चर मध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. ज्यांच्याकडे असं काही प्रॉब्लेम असेल त्यांनी सॉल्व्ह करा. Okay, thank you so much, bye bye.